नमस्कार, पाटील टॉकीजमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण विठू माऊलीचे खूपच सुंदर आणि मन प्रसन्न करणारे भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, पालखी सजवली माझी माऊली नटवली, पालखी सजवली माझी माऊली नटवली. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, पालखी सजवली माझी माऊली नटवली, पालखी सजवली माझी माऊली नटवली, पालखी सजवली माझी माऊली नटवली. निरोप धाडा पंढरपूरला, पंढरपूरच्या पांडुरंगाला, निरोप धाडा पंढरपूरला, पंढरपूरच्या पांडुरंगाला, याव म्हणाव दर्शनाला, याव म्हणाव दर्शनाला. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, पालखी सजवली माझी माऊली नटवली, पालखी सजवली माझी माऊली नटवली, पालखी सजवली माझी माऊली नटवली. निरोप धाडा देहू गावाला, देहू गावच्या तुकारामाला, निरोप धाडा देहू गावाला, देहू गावच्या तुकारामाला, याव म्हणाव दर्शनाला, याव म्हणाव दर्शनाला. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, पालखी सजवली माझी माऊली नटवली, पालखी सजवली माझी माऊली नटवली. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, पालखी सजवली माझी माऊली नटवली, पालखी सजवली माझी माऊली नटवली. निरोप धाडा कोल्हापूरला, कोल्हापूरच्या महालक्ष्मीला, निरोप धाडा कोल्हापूरला, कोल्हापूरच्या महालक्ष्मीला याव म्हणाव दर्शनाला, याव म्हणाव दर्शनाला. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, पालखी सजवली माझी माऊली नटवली, पालखी सजवली माझी माऊली नटवली, पालखी सजवली माझी माऊली नटवली. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, पालखी सजवली माझी माऊली नटवली, पालखी सजवली माझी माऊली नटवली. रोप धाडा तुळजापुराला, तुळजापूरच्या अंबाबाईला, निरोप धाडा तुळजापूरला, तुळजापूरच्या अंबाबाईला याव म्हणाव दर्शनाला, याव म्हणाव दर्शनाला. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, पालखी सजवली माझी माऊली नटवली, पालखी सजवली माझी माऊली नटवली, पालखी सजवली माझी माऊली नटवली, पालखी सजवली माझी माऊली नटवली.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.